नमस्कार, दुपारच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत. मी स्नेहिल. बातमीपत्राच्या सुरुवातीलाच एक ब्रेकिंग बातमी. ज्येष्ठ पत्रकार सुंदर लटपटेंची आत्महत्या झाल्याची बातमी आलेली आहे. आत्महत्या करण्यापूर्वी त्यांनी एक सुसाईड नोट लिहिलेली आहे आणि या सुसाईड नोटमध्ये त्यांनी काही नावांचा उल्लेख केलेला आहे. आत्महत्येमुळे मात्र पत्रकार क्षेत्रात खळबळ माजलेली आहे. ज्येष्ठ पत्रकार सुंदर लटपेंनी आत्महत्या केलेली आहे आणि त्यांच्या आत्महत्येनंतर एकच खळबळ माजलेली आहे. आत्महत्येचं कारण अद्यापही स्पष्ट झालेलं नाहीये, परंतु त्यांनी एक चिठ्ठी लिहून काही नावं देखील यावेळेस लिहिल्याचं देखील कळत आहे. ज्येष्ठ पत्रकार सुंदर यांची आत्महत्या झालेली आहे आणि आत्महत्या करण्यापूर्वी त्यांनी एक सुसाईड नोट देखील लिहिलेली आहे. परंतु या सुसाईड नोटमध्ये नेमकं त्यांनी कोणाला या आत्महत्येस कारणीभूत ठरवलंय हे अद्यापही कळू शकलेलं नाहीये आणि पोलीस आता पुढील तपास करतायत. पत्रकारिता क्षेत्रात मात्र सुंदर यांच्या आत्महत्येनंतर एकच खळबळ माजलेली आहे. पत्रकारांना आपलं जीवन अशा पद्धतीने संपवणं म्हणजे कोणाचा त्यांच्यावर दबाव होता का की त्यांनी का ही आत्महत्या केली हे अद्यापही कळू शकलेलं नाहीये. सुंदर लटपटे यांचं नाव पत्रकारिता क्षेत्रात खरं तर दिग्गज पत्रकार म्हणून होतं आणि त्यांच्या आत्महत्येनंतर मात्र एकच खळबळ माजलेली आहे. पोलीस या प्रकरणाचा पुढील तपास करतायत. औरंगाबादमधील ज्येष्ठ पत्रकार आहेत सुंदर लटपटे यांची आत्महत्या आज झाल्याची बातमी आलेली आहे.